हा लढा महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या हक्काचा संरक्षण करण्यासाठी आहे हा, हा लढा महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या वरती जो घाला घालण्याचं चा काम चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी आहे आणि म्हणून मित्रांनो आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आज नरवीर राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी आहे एक योद्धा इंग्रजांच्या विरोधामध्ये लढला या देशाच्या स्वातंत्र्यासाठी पहिल्यांदा फासावरती जाणार व्यक्तिमत्व म्हणजे आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नाईक यांची आज पुण्यतिथी आहे तीन फेब्रुवारीला त्यांना इंग्रजांनी फासावरती लटकवलं होतं मित्रांनो ज्या अधिकाऱ्यानं फसवून उमाजी राजांना पकडलं त्यांना फासावरती चढवलं त्याच इंग्रज अधिकाऱ्याच म्हणजे मॅकिनटॉश मै, नावाच्या वा अधिकाऱ्याच वाक्य आहे जर प्राप्त परिस्थितीत जर तशी निर्माण झाली असती तर हा दुसरा शिवाजी जन्माला आला होता असं उमाजी राजांच्या बाबतीमध्ये त्यांनी लिहिलं मित्रांनो आज उमाजी राजा व्हायचं तर आपलं सोडा ज्यांनी स्वतःचा राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर केलता आपण उमाजी राजे व्हायचं सोडा आपलं जे हक्क आहे ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि मग आपण जर नुसतं त्याच्याकडे बघत बसलो मनगट मेल्या माणसासारख्या वागायला लागलो तर मित्रांनो तुम्हाला वाचवायला कोणी सुद्धा येणार नाही म्हणून आता कुठलीही भीती मनात ठेवू नका शो काय म्हणाल तो काय म्हणाल का आमका काय म्हणाल तमका काय म्हणाल अरे आपण लोकशाहीच्या राज्यामध्ये राहतो आणि त्यामुळं अशा कुठल्याही दादागिरीला भीक न घालता माननीय भुजबळ साहेबांनी जो लढा उभा केलाय त्या लढ्याच्या पाठीमाग गाड्यातल्या सगळ्या ओबीसीने एकत्रित आला पाहिजे येणार की नाही येणार हात सगळे वर करून सांगा भुजबळ साहेबांच्या पाठीमाग येणार की नाही येणार येणार की नाही येणार ये ना ये माझ्या मीडियावाल्या मित्रांना विनंती आहे हे महाराष्ट्राला दाखवा मला भुजबळांच्या पाठीमाग कुणी नाही भुजबळ साहेबांच्या पाठीमाग कुणी नाही ते एकटे पडलेत अशा बातम्या कुठून तरी येतात त्यांना दाखवा सगळे हात वर करून दाखवा दाखवा हे सगळ्यांना हात वर करा सगळे अरे एकटा भुजबळ नाहीये आम्ही सगळे त्यांच्या पाठीमाग ठामपणे उभे आहोत हे महाराष्ट्राला चित्र कळू द्या लोकांना वाटलं की सत्याच्या जोरावरती दादागिरी करू आम्ही झुंडशाहीच्या जोरावरती आम्ही ओबीसीचा आवाज दाबू अरे ओबीसीचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही आज ओबीसीना तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेताय हाच ओबीसी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो हे पहिल्यांदा घडतय असं नाहीये ना उपोषण करून एखाद्याचे हक्क हिरावणे उपोषण करून त्यांच्या अधिकारापासून त्यांना वंचित ठेवणे एकोणीसशे बत्तीस चा पुणे करार तुम्ही आठवा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी एकोणीसशे बत्तीस साली या देशातल्या मागासवर्गीय लोकांना मतदार संघ रक्षित केले पाहिजेत असा विषय पुढे आणला आणि असा विषय पुढे आणल्यानंतर महात्मा गांधी उपोषणाला बसले की यांना तुम्ही अधिकार देऊ नका अशा झुंडीच्या झुंडी जाऊन त्यांना पाठिंबा द्यायला लागल्या ला, गर्दी वाढायला लागली ला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना लोक म्हणायला लागली ला, अरे गांधी उपोषणाला बसले यांचं जर बर वाईट झालं तर काय करायचं तुम्ही हा विचार माग घ्या मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या सगळ्या लोकांचं ऐकलं पण देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांना रक्षण दिलं आता तोच प्रकार सुरू आहे ज्यांनी दलितांचं आरक्षण एकोणीसशे बत्तीस ला थांबवलं आज त्याच प्रवृत्तीची लोक ओबीसीच्या आरक्षणावरती घाला घालताय या घाला घालणाऱ्याला आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे मित्रांनो आज आपण पुण्य श्लोक अहिल्या देवींच्या जिल्ह्यात आहे अहिल्या देवीनं म्हटलं होत ज्या मनगटामध्ये बळ बुद्धी आणि चातुर्य आहे ज्या मनगटामध्ये बळ बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोखाभिमुख राजा बनू शकतो म्हणजे त्यांनी राजा का बेटा राजा नाही बनेगा वो राजा बनेगा जो हकदार होगा हे तत्व माऊलीने सांगितला याचा अर्थ आहे की प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवा बरोबर की नाही उठवणार की नाही उठवणार प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात उट... आवाज उठवणार की नाही उठवणार रोहित पवार नावाच जातीयवादी व्यक्तिमत्व या जिल्ह्यामध्ये प्रतिनिधित्व करताय ते जातीयवादी आहे की नाही आवाज द्या नाही तर ते मध्ये मी एकटाच बोलतोय या विषयावर जातीयवादी आहे की नाही हे पार्सल तुम्ही बारामतीला पाठवणार का पाठवणार का तुम्ही परवा बघितलं आझाद मैदानावरती मोर्चा जायच्या अगोदर हिवडी हो तिथं पोचला होता बघितलं ना ना का नाही बघितलं का नाही का रे आमची मतं घेतली नाहीत तू आमची मतं घेतली नाहीत हा विचार आता करा अरे रोहित पवाराच्या अंगामध्ये रक्त वाहत नाही त्याच्या अंगामध्ये जातीवाद वाहतोय ही गोष्ट आपल्या लक्षामध्ये ठेवा जर जातीयवादाला चेहरा असताना जातीयवादाला जर चेहरा असता तर तो सेम टू सेम रोहित पवारासारखा दिसला असता अरे आज धनगराचं आरक्षण आम्ही मागतोय परवाच्या दिवशी आमच्या तरुण तडफदार पोरान आत्महत्या केली गेला तिथं रोहित पवार गेला त्या विचारधारेची लोक तिथं अरे आजपर्यंत किती पोराने आत्महत्या केल्या जत मध्ये बिरुदेव खर्जेने आत्महत्या केली मागच्या दोन महिन्यापूर्वी गेला तिथं कोण गेला कोण लोकप्रतिनिधी आवाज उठवला अरे आज गावातल्या घिसाड्याच्या पोराला जाऊन विचारा त्याचं तुम्ही आरक्षण धापायला निघालाय वैदूच्या पोराला जाऊन विचारा त्याच तुम्ही आरक्षण लाटायला निघालाय हे काय आहे तुम्ही त्यांचं आरक्षण लाटायचा प्रयत्न करू नका तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही मित्रांनो मंडल आयोगाला एकमतला मी विरोध करणार मंडल आयोगाला विरोध करणार ओबीसी च आरक्षण घालवणार अरे ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय मसोबाची खिराय काय वाटत आली आणि ती आम्हाला मिळाल्यातरी यावं म्हणावं ओबीसीचं आरक्षण आम्ही काढून घेणार अरे ते काय आमच्या मसोबाची खिराय का वाटली आणि कुणी घेऊन गेला घरी अरे ओबीसीचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आम्हाला दिलाय आणि माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात त्याचा संरक्षण करणार आमची जबाबदारी आहे हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यामुळं तुम्हाला कोणाला चॅलेंज करायचं त्यांनी करू द्या मंडल आयोगाला करा आणखी कशाला करा तुम्ही आज आमच्या सरपंच पदावरती डोळा ठेवलाय तुम्ही आमच्या पंचायत समितीवरती डोळा ठेवलाय तुम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्य पदावरती डोळा ठेवलाय नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावरती डोळा ठेवलाय महापौर जिल्हा परिषदचा अध्यक्ष पंचायत समितीचा सभापती यावर तुम्ही डोळा ठेवलाय पण लक्षात ठेवा तुम्ही आमची सरपंच घ्याल आम्ही तुमची आमदारकी घेऊ तुम्ही आमचं नगरसेवक पद घ्याल आम्ही तुमची खासदारकी खेचून घेऊ घेऊ का नाही अरे कर्पुरी ठाकूर बिहारचे माजी मुख्यमंत्री ओबीसीचा मोठा प्रयोग केला होता त्यांनी सत्ता ताब्यात घेतली होती काल परवा त्यांना नरेंद्र मोदी साहेबांनी भारत रत्न पुरस्कार दिला जो आपला ओबीसीचा नेता होता त्यांचा आदर्श या महाराष्ट्रातल्या पोरांनी घेतला पाहिजे भुजबळ साहेबांनी त्यांच्या सोबत काम केलंय त्या काळामध्ये मित्रांनो आता हे नवीन सगळे सोयरे नवीन शब्द आला सगळे अगोदर सगळी गणवी सुरू होती बोगस कागदपत्र काढून पैसे खेचून आधीच सर्टिफिकेट कुणबीची घेतली जात होती आता ते शपथपत्र देणार ज्यानं खोट पहिला दाखला काढलाय खाडखोड करून तो दुसऱ्याला शपथपत्र देणार कि हा माझा पाहुणा आहे मग तो शपथपत्रावरती पुन्हा कुणबी होणार मग तो पुन्हा धाकला देणार म्हणजे उंदराला मांजर साक्ष बरोबर ना उंदराला मांजर साक्ष त्यात एक असा उल्लेख केला सजातीय अरे हे नुसतं ओबीसीच्या आरक्षणावरती हातोडा मारत नाहीत संविधानाचा ढाचा जेसीबी लावून उद्ध्वस्त केला जातो आहे सजातीय अरे जातीचं निर्मूलन झालं पाहिजे म्हणून आंतरजातीय विवाहाला संविधान प्रोत्साहन देत गावात आंतरजातीय विवाह झाल्यावर पन्नास हजार रुपये अनुदान मिळतं की नाही भांडी मिळते कारण संविधानामध्ये आहे की जात मोडीत काढा म्हणजे तुम्ही आंतरजातीय विवाह करा, करा। हा जो मसुदा काढलाय ना त्यामध्ये आंतरजातीय विवाहाच्या बाबतीत काहीच लिहिलं नाही सगळे सोयरे हा गोलमाल विषय आहे महाराष्ट्र सरकारना सगळ्यात मोठी घोडचूक केली कि ही आधी सूचना काढलीय मसुदा काढलाय ही सगळ्यात मोठी घोडचूक आहे आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीला विरोध केला पाहिजे याच्यामध्ये स्पष्टता नाही आहे याचा या अगोदरच गैरवापर होत होता आता तर चोरी प्रमाणपत्र काढणाऱ्या लोकांना सरकारनं अधिकृत करायचा प्रयत्न केला जातोय आणि म्हणून या सगळ्या विषयावरती आपली भूमिका ठाम असायला पाहिजे मित्रांनो मी काय उदाहरण देणार आहे आज राज्यामध्ये परवा स्टेटमेंट दिलो की मराठवाड्यातला सगळा मराठा हा मराठा राहणार नाही तो कुणबी होणार तुम्ही स्टेटमेंट बघितलं का टीव्ही वरती मराठवाड्यातला सगळा मराठा मराठा राहणार नाही तर तो कुणबी होणार का तर सगळे सोयरे हे नवीन अधिसूचना आल्या त्यानुसार माझा सवाल सरकारला आहे या महाराष्ट्रामध्ये रामोसी बेरड आणि बेडर मी नीट सांगतो ते ऐका या महाराष्ट्रामध्ये रामोशी बेरड आणि बेडर हे एकमेकाचे नातेवाईक आहेत एकमेकाचे रक्ताचे पाहुणे आहेत पिढ्या पिढ्या ह्यांची लग्न एकमेकांशी होतात परंतु यामधला बेडर हा मागासवर्गीय आहे त्याला एस सी चा दाखला मिळतो माझा सरकारला सवाल आहे जर बेडरला एसीचा धकला मिळतो आणि तो माझ्या रामोसी आणि बेरडचा रक्ताचा नातेवाईक आहे तर तुम्ही त्याला चा धकला देणार का आणि जर तुम्ही देणार असाल तर ओबीसीच्या नुसत्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावत नाही तुम्ही एस सी एसटीच्या आरक्षणाला सुद्धा धक्का लावताय बरोबर का चुक आहे ह्याच्या पुढे जातो धनगराची एक पोट जात आहे खाटीक धनगर अनेक पोट जाती आहेत त्यापैकी खाटीक धनगर आमचे धनगर समाजाचे नेते आहेत माळ शिरस विधानसभा मतदारसंघामधले उत्तमराव जानकर त्यांच्याकडं खाटीक धनगरचं एससीचं सर्टिफिकेट आहे आणि त्यांनी दोन वेळा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला विधानसभेची निवडणूक ही एसी सर्टिफिकेट वरती लढवली आणि ते उत्तम जानकर प्रकाश अण्णाचे पाहुणे आहेत ते उत्तम जानकर लक्ष्मण हाकेचे पाहुणे आहेत ते उत्तम जानकर हित असलेल्या सगळ्या धनगरांचे पाहुणे आहेत मग त्यांनी जर शपथ पत्र दिलं तर सरकार सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगरांना एसीचा दाखला देणार का देणार का अरे आम्ही घेणार नाही कारण आम्ही अन्याय करणारी लोक नाही पण सरकार ज्या चुकीच्या पद्धतीनं या सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणली आहे ती अधिसूचना चुकीची आहे मित्रांनो तिसरा विषय कैकाळी नावाची जात या महाराष्ट्रात आहे आणि विदर्भात कैकाडीना एसीचा धाकला मिळतो आणि कैकाळी समाजाचे पाहुणे सगळ्या महाराष्ट्रात आहेत मग काय आहे एकच जात असेल आणि त्यांना दोन आरक्षण मिळत असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये स्पष्टता सरकारनं कुठली दिलेली नाही असे अनेक विषय मित्रांनो आपल्या समोर मांडण्यासारखे आहेत आयोगाची जबाबदारी काय आहे की कुठली जात आहे तिचा सर्वे करणं तिचं मागास सिद्ध करणं मागास वर्गीय यादी तयार करणं हे काम कुणाचं आहे मागास वर्ग आयोगाचं आहे अरे महाराष्ट्रामध्ये मागास वर्ग जातीच्या यादीमध्ये मराठा समाजाच नावच नाही आणि मग माँग, मागास नसलेला मराठा समाज मागास असलेल्या कुणबी समाजाचा स जातीय कसा असू शकतो याचा अर्थ असा आहे की मराठा आणि कुणबी हे पूर्णपणे वेगळे वेगळे आहेत त्यांना सगळे सोयरे आणि स जातीय हा विषयच लागू होत नाही ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली आणि त्यामुळं तुम्ही आता जास्त आमची दिशाभूल करायच्या भानगडीत पडू नका महाराष्ट्रातला ओबीसी आता ताकदीनं पेटून उठलाय महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या लक्षात आलाय की आता कशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे आमचा गळा कसा घोटला जातोय आणि त्यामुळं इथून पुढच्या काळात तुमच्या पुढं पर्याय एकच आहे निर्भीडपणे राहणे संघटित होऊन राहणे एकत्रितपणे राहणे सगळ्या ओबीसीची एकजूट करणे मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही पावणे पाचशे कुणबीच्या नोंदी सापडल्या साठ ग्रामपंचायती त्यापैकी बारा ग्रामपंचायतीला ओबीसीचं रिझर्वेशन सरपंच पदाचं आठ पंचायत समिती त्यातल्या तीन पंचायत समितीला आरक्षण ओबीसी चार जिल्हा परिषद त्यापैकी एक आरक्षण झडपीच संपलं सगळं तो विषय आता डोक्यात काढून टाका परंतु लढू अरे आपण लढणारी लोक आहोत या राज्यामध्ये ओबीसीनी भटक्या विमुक्तांनी अनेक लढाई केलेल्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत हेच मावळे होते जे स्वराज्य निर्माण करण्यासाठी पुढे होते त्यामुळं आता लढण्याशिवाय आपल्या पुढं कुठलाही पर्याय नाही ती लढण्याची धमक की लढण्याची ताकद आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवली पाहिजे आणि मान्य भुजबळ साहेबांच्या पाठीमाग ठाम राहायला पाहिजे व्हिडिओ करून त्याला उत्तर दिलं पाहिजे मित्रांनो आपल्याला लोकशाहीनं करायचं आहे आपण काय दादागिरी करत नाही आपण संविधान मानणार आहे कायदा मानणार आहे लोकशाहीच्या आपण देशामध्ये राहतो आपल्याला दादागिरी करायची गरज नाही पण जर कोणी दादागिरी करण्याची भाषा करत असेल तर त्याला उत्तर देण्याचं कर्तव्य आणि जबाबदारी आपली आहे आणि ते कर्तव्य आपण सगळेजण पार पाडू ओबीसी वरती जो अडचणीचा विषय यायला लागलाय तो जर दूर करायचा असेल तर संघटनेशिवाय पर्याय नाही एकत्रित ये येण्याशिवाय पर्याय नाही आज तुमचं खर तर कौतुक आहे की भुजबळ साहेबांच्या स्वागताला इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिला सगळ्या पुण्यश्लोक अहिला देवी नगर मधल्या सगळ्या ओबीसी बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो इतकी मोठी सभा की जी धडकी भरेल सगळ्या लोकांच्या लक्षात आलेला आहे की आज या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या मनामध्ये काय धग आहे ओबीसीच्या नेमक्या व्यथा काय आहेत याची जाणीव आजच्या या सभेनं झाली आहे पण ही निर्धार सभा आहे पुण्यश्लोक अहिला देवींच्या जिल्ह्यातली सभा आहे पुण्यश्लोक अहिला देवी न्याय देणारे आहेत पुण्यश्लोक अहिला देवी अन्याय दे न सहन करणारे आहेत आणि त्यामुळं आपण न्यायाच्या बाजूला विरोधामध्ये ताकती न लढवू आणि जे आज आपल्यावरती अन्याय करण्याचं धोरण राबवत आहेत त्यांची परत धमक झाली नाही अशा पद्धतीनं आपण सगळी ताकद माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीमाग उभी करू एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय मल्हार जय भीम